हायवेला जाताना आपल्या गाडीचं टेम्परेचर जे आहे टायरचं ते वाढतं आणि आपल्याला कळत नाही, टायर फुटतो. पण इथे तुम्हाला आता अजून एक तुम्हाला अचंबित करणारी गोष्ट सांगतो, ते म्हणजे हे सीट. वीस लाख एकोणनव्वद हजार रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला टॉप वाले फीचर्स बेसिक व्हेरियंटमध्येच मिळणार आहेत. ही आहे विनफास्टची व्ही एफ सेव्हन. या गाडीमध्ये तुम्हाला शून्य रुपये मेंटेनन्स, शून्य रुपये चार्जिंगसाठी लागणार आहे. अर्थ व्हेरियंट आहे, यामध्ये बॅटरी तुम्हाला fifty nine point six kilowatt आवरची वेळ मिळते, चारशे प्लस किलोमीटरची रेंज मिळते. एडास फीचर दिलेले आहे, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा तुम्हाला या बेसिक व्हेरियंटमध्येच मिळते. टॉपचे जे फीचर्स असतात ना ते सगळे याच्यामध्ये दिलेले आहेत. तरी देखील भारतीयांनी ही गाडी घ्यावी का, यामध्ये काय फीचर्स दिलेले आहेत सगळं मी बोलणार आहे. नमस्कार, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विनफास्टच्या दोन गाड्या नुकत्याच लॉन्च झालेल्या आहेत, व्ही एफ सिक्स आणि व्ही एफ सेव्हन. आता व्ही एफ सिक्स वरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. हा विनफास्ट जो ब्रँड आहे तो कुठला आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. आता याच्याबद्दल जाणून घेऊया. यामध्ये तुम्हाला पाच ट्रिम्स दिलेले आहेत. स्टार्ट होता अर्थपासनं, त्यामध्ये तुम्हाला fifty nine point six kilowatt आवरचा L F P battery pack दिलेला आहे. याच्यावरती पुढे आहे विंड, ज्यामध्ये इन्फिनिटी मॉडेल सुद्धा आहे. म्हणजे हे दोन मॉडेल झाले, एक विंड, विंड इन्फिनिटी. यामध्ये सेव्हन्टी पॉईंट एट किलोवॉट आवरचा बॅटरी पॅक तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्या पुढे तुम्हाला मिळणार आहे स्काय आणि स्काय इन्फिनिटी, ज्यामध्ये तुम्हाला ऑल व्हील ड्राईव्हचा ऑप्शन मिळणार आहे. पण तुम्हाला बाकीचे जे ट्रिम्स आहेत त्यामध्ये फ्रंट व्हील ड्राईव्हचा ऑप्शन मिळणार आहे. याच्या प्राइजेस सुरू होतात वीस लाख एकोणनव्वद हजार रुपयांपासून आणि जे टॉप वेरियंट आहे ते तुम्हाला चोवीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या दरम्यान जातं. हे एक शोरूम किमती आहेत, ऑन रोड अजून रिव्हील झालेला नाही. व्ही एफ सिक्सचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर प्रत्येकाने मला विचारलं की याचं शोरूम कुठे आहे. याचं शोरूम पुण्यामध्ये एक सुरू झालेलं आहे. तुम्ही तुमची गाडी जर तुम्हाला बुक करायची असेल तर करू शकता, गाडी बघायची असेल तर ती देखील बघू शकता. ते म्हणजे ढोणे विनफास्ट. आता हे पुण्यातील बानेर आणि हडपसर या ठिकाणी त्यांचं शोरूम आहे. तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिसत असेल, I V आरचा नंबर आहे, कॉल करून तुम्ही कनेक्ट करू शकता. हा आहे VinFast व्ही एफ सेव्हनचा रिमोट. दोन रिमोट दिले जातात. जर बघायला गेलं तर व्ही एफ सिक्स आणि सेव्हन मध्ये सेम प्रकारचा रिमोट तुम्हाला बघायला मिळतो. हे आहे फाइंड माय कारचं ऑप्शन. हे दाबलं की गाडी हॉर्न वाजवते, म्हणजे तुम्हाला समजतं कुठे गाडी. लॉक, अनलॉक आणि बूट अनलॅशचं बटन दिलेलं आहे. चला आता गाडी बघूया. फ्रंट डिझाईन पासून सुरू करूयात, पण याच्यामध्ये एडास लेवल दोन दिलेला आहे. त्याचा कॅमेरा इथे तुम्हाला मिळतो आणि रडारचं हाऊसिंग रडार जे आहे ते इथे दिलेलं आहे. आता फ्रंट डिझाईन अपेलिंग आहे. इथे तुम्हाला डी आर एल जे आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. गाडीचा पूर्ण शेप जो आहे पुढचा तो व्ही आकारामध्ये दिसतो आणि अट्रॅक्टिव्ह वाटतोय. ही गाडी जी आहे ती प्रीमियम कॅटेगरीमध्ये येते, त्यामुळे छोटे छोटे एलिमेंट्स जे आहेत ते प्रीमियम करण्यासाठी खूप याच्यामध्ये कारगर ठरलेले आहेत. जसे की ही सिल्वर प्लेट जी आहे ती ब्लॅक ग्लॉसी कलर इथे दिलेला आहे. सर्व गोष्टी या खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात. इथे तुम्हाला चार पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. इथे तुम्हाला फ्रंट पार्किंग कॅमेरा जो आहे तो दिलेला आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प्स जे आहेत ते दिलेले आहेत एल ई डी मध्ये आणि यामध्ये तुम्हाला मिळतात इंडिकेटर. व्ही एफ सेव्हन ची लांबी जी आहे ती फोर पॉईंट फाईव्ह मीटर आहे. अठ्ठावीसशे तीस एम एम चा व्हील बेस तुम्हाला या गाडीमध्ये दिला जातो. या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो आहे एकशे नव्वद एम एम चा. अपोलो कंपनीचा दोनशे पंचेचाळीस पन्नास आर एकोणीस इंच टायर दिलेला आहे. बेसिक व्हेरियंटमध्ये ही साईज देणं अनेकांना शक्य नसतं, पण इथे तुम्हाला मिळतंय. मी म्हणलं ना तुम्हाला या गाडीमध्ये सगळे फीचर्स दिले आहेत बेसिकमध्ये. नावाला बेसिक आहे हे, पण जर बघितलं तर अलॉय व्हील सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेत. हे हायपर स्टाईल व्हील नाही, हे प्रॉपरली अलॉय व्हील्स आहेत. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लाइंड स्पॉट व्ह्यूचा साईन देखील दिला जातो. हे सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आहे मला. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आपण बघितलं असेल की इथे दाबल्यानंतर इकडे उघडतं आणि असं ओपन करताना आपल्या बोटाला चिमटे बसण्याची शक्यता असते, पण इथे नाही. इथे दाबायचं आणि अशा प्रकारे तुम्ही डोर जे आहे ते ओपन करू शकता. ग्लास एरिया बघा, तुम्हाला मीडियम मिळतो, जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही. हे पिलर जे आहेत ते देखील ब्लॅक केलेले आहेत. बेसिकमध्ये हे मिळत नाहीत, या गोष्टी इथे मिळतात. त्यानंतर यामध्ये फक्त एकच गोष्ट नाही, ते म्हणजे तुम्हाला जो ग्लास आहे वरचा सनरूफ ग्लास, सनरूफ तर नाहीच आहेत पण सनरूफ ग्लास तो याच्यामध्ये मिळत नाही. तो तुम्हाला विंड इन्फिनिटी किंवा स्काय इन्फिनिटीमध्ये मिळतो. इन्फिनिटी जिथे येतं तिथे तुम्हाला तो ग्लास दिला जातो एज टू एज. रिअरला देखील डिस्क ब्रेक जो आहे तो दिलेला आहे, फ्रंटला दिलेला आहे. एबीएस, ईबीडी, सेफ्टीचे जे पण फीचर्स आहेत ते सगळे दिलेले आहेत याच्यामध्ये. गाडीची रिअर जे आहे ते देखील एकदम अट्रॅक्टिव्ह तुम्हाला बघायला मिळते. बेसिक वेरियंट असून सुद्धा ही कनेक्टेड जी टेल लाईट आहे ती दिलेली आहे व्ही शेपमध्ये, जी की जबरदस्त वाटते. पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल दिलेलं आहे. मागची डिझाईन भन्नाट खरंच वाटते मला, जनरली आवडलेली, म्हणजे ओव्हरऑलच गाडी चांगली वाटते आणि पाठीमागनं जास्त सुंदर आहे गाडी. या ठिकाणी तुम्हाला रिअर पार्किंग कॅमेरा जो आहे तो दिलेला आहे. चार पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. डिफॉगर जो आहे तो दिलेला आहे. इथे वायपर जो आहे तो हाईड केलेला आहे. हाय माउंटेड स्टॉप लॅम्प आणि इथे शार्कफिन अँटेना देण्यात आलेला आहे. आता इथे रिक्वेस्ट बटन दिलेलं आहे. हे अशा प्रकारे हायड्रोलिक्स दिलेले आहेत. अनलॅच होतं बूट आणि रिमोटच्या माध्यमातून देखील अनलॅच होतं. स्पेस बघा, चारशे सदोतीस लिटरचा बूट स्पेस दिलेला आहे. याच्या खाली देखील तुम्हाला स्पेस मिळते आणि इथे टायर पंक्चर किट जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. डिसेंट स्पेस तुम्हाला इथे मिळते. डोर ट्रिम जे आहे ती ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला दिलेली आहे आणि हे सॉफ्ट टच मटेरियल आहे जे की ग्रे मध्ये दिसतंय. यामध्ये तुम्हाला चारी पॉवर विंडो मिळतात. लॉकचं बटन दिलेलं आहे. ओपनर पहा. त्यानंतर सिल्वर कलरचे इथे एलिमेंट्स यूज करण्यात आलेले आहेत. इथे स्पीकर तुम्हाला ग्रिल जी आहे ती दिलेली आहे आणि इथे पॉकेट होल्डर आहे. याच्यामध्ये तुम्हाला बॉटल होल्डर दिलं जात नाही, पण मला असं वाटतं याच्यामध्ये बॉटल बसेल. अशा प्रकारची डोर ट्रिम जी आहे ती ऑफर करण्यात आलेली आहे. आता अजून एक तुम्हाला अचंबित करणारी गोष्ट सांगतो, ते म्हणजे हे सीट हे तुम्ही इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. हे पहा बेसिक व्हेरियंटला आणि याची हाईट वगैरे पण ॲडजस्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, हे दोन्ही फ्रंट सीट जे आहेत ते व्हेंटिलेटेड आहेत. यामध्ये तुम्हाला ब्लॅक अपहोल्स्ट्री आणि डॅशबोर्ड सुद्धा ब्लॅक मिळतं. तुम्ही अपर मॉडेलला गेले म्हणजे अर्थच्या पुढे तुम्ही विंडला गेले किंवा स्कायला गेले तर तुम्हाला ब्राऊन कलरमध्ये इंटेरियर जे आहे ते बघायला मिळतं. हे लेदर अपहोल्स्ट्री आहे, इथे तुम्हाला फॅब्रिक देण्यात आलेलं नाही आणि ही पण एक चांगली गोष्ट आहे. दोन्ही हेडरेस्ट जे आहेत ते ॲडजस्ट केले जातात. इथे हँडरेस्ट देखील प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या सीटबद्दल बोलाल तर ते तुम्हाला मॅन्युअली ॲडजस्ट करावं लागतं. डॅशबोर्ड या गाडीमध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचं दिलं जातं. यामध्ये दोनच कलर यूज करण्यात आलेले आहेत, सिल्वर आणि ब्लॅक कलर. इथे सॉफ्ट टच मटेरियल जे आहे ते देखील देण्यात आलेलं आहे. आता इथे आतमध्ये हे ॲक्च्युली ना ब्लॅक दिसते, पण थोडंसं ग्रे कलर हे वाटतंय. वरती हार्ड मटेरियल यूज करण्यात आलेलं आहे. क्वालिटी, फिट अँड फिनिश एकदम उत्तम आहे. स्टेअरिंग व्हील जे आहे ते तुम्हाला व्ही एफ सिक्स सारखंच यामध्ये देखील देण्यात आलेलं आहे आणि सेम कंट्रोल्स. लेफ्ट साईडला तुम्हाला इथे कॉल कंट्रोल्स दिलेले आहेत आणि राईट साईडला तुम्हाला इकडे क्रूजचे आणि बाकीचे कंट्रोल्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. डी कट शेपमध्ये हे स्टेअरिंग व्हील दिलं जातं. तर याच्यामध्ये हा जो लेफ्ट साईडचा तुम्ही स्टॉक बघताय तो तुम्हाला इंडिकेटरसाठी आणि हाय बीम लो बीम देण्यासाठी दिलेला आहे. याच्यामध्ये आपल्या भारतीय मार्केटमध्ये आता ज्या पण गाड्या आहेत त्यांच्यापेक्षा थोडीशी टेक्नॉलॉजी वेगळी आहे. तुम्हाला हेडलाईट ऑन करायची असेल तर डिस्प्लेच्या माध्यमातून करावी लागते आणि तुम्हाला high beam low beam use करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही ज्यावेळेस हा जो स्टॉक आहे तो खाली दाबता त्यावेळेस हाय बीम सुरू होते आणि वरती दाबता त्यावेळेस लो बीम सुरू होते. आणि इकडे इंडिकेटर जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. राईट साईडला तुम्हाला हा जो स्टॉक बघताय तुम्ही ते तिथे तुम्ही वायपर जे आहे ते यूज करू शकता. ऑटो रेन सेन्सिंग वायपर जे आहेत ते याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. हे स्टेअरिंग व्हील तुम्ही टिल्ट आणि टेलिस्कोपिक ॲडजस्ट करू शकता. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची बंधनं दिलेले नाहीत. सॉफ्ट टच मटेरियल साईडला देखील दिलेलं आहे. बेसिक कुठल्याच गोष्टी याच्यामध्ये मला तरी वाटत नाही. हा जो सेंटरला डिस्प्ले बघताय तो सगळ्यात मोठा आणि खूप डिसेंट डिस्प्ले आहे. यामध्ये खूप सारे सेटिंग्स आहेत. इथे तुम्हाला एम आय डी दिलं जात नाही, एच यू डी दिलेलं आहे, त्यामुळे सगळ्या सेटिंग्स एम आय डीच्या तुम्हाला याच्यामध्येच बघायला मिळणार आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रेंज सत्तेचाळीस टक्के बॅटरी आहे आणि दोनशे सहा किलोमीटरची रेंज जी आहे ती गाडी दाखवत आहे. इथे तुम्हाला speedometer, parking, reverse, neutral, drive अशा प्रकारच्या इथे मोड्स जे आहेत ते दिलेले आहेत. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतो, जो याच्यावरती तुम्ही प्रेस केला असं की दिसतो. आता इथे हे तुम्हाला असं लुक लुक तर दिसते, त्याचं कारण म्हणजे जे बाहेरच्या लाईट्स आहेत त्याच्यामुळे ते आपल्या कॅमेऱ्यात पण होतं ना ते तसं. बाकी कॅमेऱ्याची क्लिअरिटी जी आहे ती डिसेंट आहे. इथे थ्री डीमध्ये देखील आपण ही गाडी बघू शकतो. इथे होमवर गेल्यानंतर तुम्हाला ब्लूटूथ देखील दिलेलं आहे आणि वायफाय देखील याच्यामध्ये मिळतं. तुम्हाला ए सी चालू करायचं आहे तर इथून या फॅनच्या माध्यमातून अशा प्रकारे ए सी चालू करता येतो. ए सीची क्वालिटी जबरदस्त आहे. फुल स्पीडने जर ए सी चालू ठेवला तर काही क्षणात गाडी चिल्ड होते. या ठिकाणी तुम्हाला हे फॅन दिसत, हे आहेत व्हेंटिलेटेड सीट्स ऑन करायचं. मॅक्स ए सीचं बटन देखील इथे दिलेलं आहे, म्हणजे टच दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही सगळ्या सेटिंग्स ज्या नॉबमध्ये असतात ते इथे डिजिटली देण्यात आलेले आहेत. तुम्हाला याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागणार आहेत. होमवरती जाऊया. इथे मेन्यू दिलेला आहे. मेन्यूमध्ये जर तुम्ही पाहिलं तर गेमसुद्धा खेळू शकता. ई व्हीमध्ये गेलं तर ई व्हीची जी माहिती आहे ती तुम्हाला मिळते. जसं की इथे स्टेटस बॅटरीचा कसा आहे आणि खाली आल्यानंतर इथे चार्जिंग टार्गेट. तुम्हाला माहिती असेल ऐंशी टक्क्याच्या वरती वारंवार गाडी चार्ज केली तर बॅटरीची जी इफिशियन्सी आहे किंवा जी चार्ज सायकल आहे ती कमी होतात आणि ऑप्टिमल परफॉर्मन्स देत नाही. म्हणूनच या गोष्टी देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या बॅटरीची लाईफ जी आहे ती वाढवता येते. ए सी चार्जिंग लिमिट तुम्ही करू शकता. त्यानंतर बॅटरी लेवल रिमाइंडर आणि ए सी चार्जिंग शेड्यूल तुम्ही या ठिकाणी करू शकता. आपल्या टॅबमध्ये ज्याप्रमाणे सेटिंग्स असतात तशा इथे सेटिंग्स सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. लाईट्स वगैरे हे सगळ्या सेटिंग्स तुम्ही याच्या माध्यमातून ॲडजस्ट करू शकता. अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले यामध्ये वायरलेसली चालतं. सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या गाडीमध्ये टी पी एम एस देखील या व्हेरियंटमध्ये देण्यात आलेला आहे आणि त्याचं प्रेशर इथे दाखवते. आता बघा, पाठीमागचं जे चाक आहे त्या डाव्या साईडचं त्याच्यामध्ये लो टायर प्रेशर सांगतंय, म्हणजे त्याची हवा जी आहे ती कमी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये किती अंश सेल्सिअस आत्ता त्याचं टेम्परेचर आहे ते देखील दाखवतं. म्हणजे हायवेला जाताना आपल्या गाडीचं टेम्परेचर जे आहे टायरचं ते वाढतं आणि आपल्याला कळत नाही, टायर फुटतो. पण इथे तुम्हाला वॉर्निंग मिळते. इथे तुम्ही बघू शकता की टायरचं प्रेशर आणि टेम्परेचर किती आहे. बाकीचे स्टेटस तुम्हाला याच्यामध्ये सर्व्हिस शेड्यूल कधी आहे काय सगळ्या गोष्टी याच्यामध्येच बघायला मिळणार. आणि वरती इथे तुम्ही याचा ब्राईटनेस देखील ॲडजस्ट करू शकता. या डिस्प्लेसोबत तुम्हाला चार स्पीकर्स आणि दोन ट्विटर्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, म्हणजे टोटल सहा स्पीकर याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही अपर मॉडेलमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला आठ स्पीकर प्रोव्हाइड केले जातात. एसी वेंट्स पहा अशा प्रकारचे देण्यात आलेले आहेत. डिस्प्ले या सगळ्या गोष्टी, जो सेंटर कन्सोल आहे इथला तो सगळा ड्रायव्हरकडे तोंड करून आहे. इथे हे जे बटन्स पाहताय हे ड्राईव्हसाठी देण्यात आलेले आहेत. याच्या माध्यमातून तुम्ही इको, स्पोर्ट, नॉर्मल असे ड्राईव्ह मोड जे आहेत ते सिलेक्ट करू शकता. रिव्हर्स मोड, न्यूट्रल, ड्राईव्ह आणि इथे इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक जो आहे तो दिलेला आहे, त्याचं बटन दिलेलं आहे. इथे वायरलेस चार्जिंग पॅड या व्हेरियंटमध्ये मिळत नाही. अपर मॉडेलमध्ये म्हणजे याच्यावरती जे विंड आहे किंवा स्काय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिलं जातं. या ठिकाणी मोबाईलला चार्ज करण्याचा टाईप ए पोर्ट दिलेला आहे आणि इथे अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरने जोडायचं असेल तर त्याच्यासाठी इथे युएसबी देण्यात आलेले आहे. इथे कप होल्डर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला व्हॉल्यूम कंट्रोल जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि हे जे तुम्ही बघताय हे म्यूट करण्याचं, इथे दाबलं की म्यूट होतं तिथे. इकडे गाडी लॉक करण्याचं बटन आहे आणि हजार्ड लाईटचं बटन इथे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. हे हँडरेस्ट जे आहे याच्या आतमध्ये तुम्हाला कप्पा दिला जातो, बऱ्यापैकी स्पेस याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या ठिकाणी ग्लो बॉक्स जो आहे तो दिलेला आहे, त्याच्यामध्ये लाईट मिळते आणि खूप सारी जागा आहे, तुमचे डॉक्युमेंट्स आरामशीर बसतील. एक छुपा कप्पा इथे देण्यात आलेला आहे, एक्स्ट्रा मोबाईल असतील दोन तीन ते ठेवून टाकू शकता. इथे पॉवर आउटलेट देण्यात आलेला आहे. Auto dimming R V M जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. दोन सनवायझर्स बघा, दोन्हीला व्हॅनिटी मिरर इथे देण्यात आलेला आहे. रूफ लॅम्प जे आहे ते इथे एकदम छोटूसे देण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही जो पाहताय तो तुम्हाला ऑर्गन टाईप पेडल देण्यात आलेला आहे. इकडे ब्रेक पेडल आणि इकडे डेड पेडल जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. सेकंड रो गाडीचा खूप मोठा देण्यात आलेला आहे, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला चांगला व्हील बेस जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. रिअर सीटवरती बसल्यानंतर हे पहा, पुढे जर तुम्ही पाहिलं तर सात फुटी माणूस सुद्धा आरामशीर बसेल, सहा फूट आहे उंची तरी हातभर स्पेस राहते. आणि अंडर थाय सपोर्ट या गाडीमध्ये एकदम उत्तम मिळतोय. मागे सुद्धा तुम्हाला लेदर अपहोल्स्ट्री दिलेली आहे, कुशन उत्तम आहे. याचा जो रिक्लाइन अँगल आहे सीटचा तो देखील एकदम चांगला वाटतोय मला, एकदम आरामदायी वाटतोय. आणि डोक्याला हेडरेस्ट जे आहे ते देखील तुम्हाला इथे ॲडजस्टेबल प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. मध्यभागी देखील एक या ठिकाणी तुम्हाला जे हेडरेस्ट आहे ते ॲडजस्टेबल मिळतं. व्ही एफ सिक्समध्ये मी एक चुकून बोललो की फिक्स मिळतं, तर तिथे कारण प्लास्टिक कागद होतं तिथे, पण त्यामध्ये देखील तुम्हाला ॲडजस्टेबल प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये देखील हे हे हँडरेस्ट आहे, अशा प्रकारे ठेवू शकता. आणि अजून एक छान गोष्ट ते म्हणजे हे पहा, कप होल्डर्स अशा पद्धतीने देण्यात आलेले आहेत. मध्यभागी बसणाऱ्यासाठी इथे अंडर थाय सपोर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. मध्ये सपाट आहे, हंप नाहीये. ओव्हरऑल पाठीमागची सीट खूप कम्फर्टेबल मला वाटतंय. मोबाईल ठेवण्यासाठी किंवा तुमच्या ज्या पण डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. इथे दोन एसी वेंट्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत या ठिकाणी. आणि इथे टाईप ए चार्जिंग पोर्ट, इथे एक टाईप ए चार्जिंग पोर्ट आणि टाईप सी चार्जिंग पोर्ट मध्यभागी दिलेला आहे. नव्वद वॉट सपोर्ट करतो, म्हणजे आरामशीर तुमचा लॅपटॉप इथे चार्ज होईल आणि मोबाईल ठेवण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. मित्रांनो, रूफ लॅम्प जो आहे तो अशा पद्धतीचा पाठीमागे देण्यात आलेला आहे. त्या साईडला देखील तुम्हाला बघायला मिळतो आणि ते हँडल देण्यात आलेलं आहे. चला आता बॅटरी आणि मोटरबद्दल बोलूयात. मंडळी, हे अर्थ वेरियंट आहे, बेसिक वेरियंट, एकदम बेसवाला. त्याच्यामध्ये एकशे तीस किलोवॉटची मोटर जी अडीचशे एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. याच्यावरती जे विंड वेरियंट येतं त्याच्यामध्ये तुम्हाला दीडशे किलोवॉटची मोटर दिलेली आहे, ती तीनशे दहा एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. आणि जे टॉप एंड वेरियंट आहे, जे ऑल व्हील ड्राईव्ह वालं, त्याच्यामध्ये दोन मोटर येतात, म्हणजे कंबाईन त्याची दोनशे साठ किलोवॉटची जी मोटर आहे ती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि पाचशे एन एम टॉर्क त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. इतकी जबरदस्त पॉवर देण्यात आलेली आहे. टॉप एंड वेरियंट सहा सेकंड्समध्ये शून्य ते शंभरचा स्पीड अचीव करते आणि अकरा सेकंड्समध्ये शून्य ते शंभरचा स्पीड अचीव करते. या गाडीमध्ये तुम्हाला दोन बॅटरी पॅकचे पर्याय उपलब्ध आहे. हे जे बेसिक वेरियंट आहे याच्यामध्ये तुम्हाला fifty eight point six kilowatt आवरचा battery pack जो आहे तो दिला जातो, ज्यामुळे चारशे अडोतीस किलोमीटरची रेंज तुम्हाला सर्टिफाईड रेंज आहे ती कंपनीने क्लेम केलेली आहे. याच्यावरती जे विंड मॉडेल आहे त्यामध्ये तुम्हाला मिळते सेव्हन्टी पॉईंट एट किलोवॉट आवरची बॅटरी, ज्यामुळे तुम्हाला चारशे बत्तीस किलोमीटरची रेंज आहे ती मिळते. आणि जे टॉप एंड वेरियंट आहे ऑल व्हील ड्राईव्ह वालं, त्यामध्ये तुम्हाला सेव्हन्टी पॉईंट एट किलोवॉट आवरचीच बॅटरी मिळते. मोटर हाय परफॉर्मन्स असल्यामुळे तिथे रेंज थोडी कमी मिळते, पाचशे दहा किलोमीटरची सर्टिफाईड रेंज त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. गाडी चार्ज करण्याची सुविधा जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ए सी आणि डी सी चार्जिंगचा पर्याय उपलब्ध आहे. जे विनग्रीन जे चार्जर्स आहेत त्याच्यावरती तुम्ही गाडी जर चार्ज केली तर तुम्हाला शून्य रुपये लागणार आहेत पुढचे तीन वर्ष. म्हणजे तीन वर्ष तुम्ही आरामशीर ही गाडी चालू शकता. फक्त आणि फक्त तुम्हाला विन ग्रीन या चार्जरवरतीच गाडी चार्ज करावं लागेल. गाडीच्या वॉरंटीबद्दल जर बोलायला गेलं तर गाडीवरती आणि इलेक्ट्रॉनिक पार्ट्सवरती सात वर्ष किंवा दोन लाख किलोमीटरची वॉरंटी जी आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि बॅटरीवर दहा वर्ष किंवा दोन लाख किलोमीटरची वॉरंटी तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. हे बेसिक व्हेरियंटमध्ये मिळणारे फीचर्स बघता ही गाडी आपल्या भारतीयांसाठी एक उत्तम पॅकेज असणार आहे, कारण इथे प्राइस कमी आहे आणि प्राइसच्या मानाने फीचर्स खूप सारे आहेत. एडास देण्यात आलेला आहे, आतमध्ये देखील तुम्ही पाहिलं की खूप सारे फीचर्स आहेत. त्यामुळे महिंद्राची जी बी सिक्स आहे तिला ही टक्कर देईल आणि बेसिक व्हेरियंटमध्ये इतके सारे फीचर्स दिल्यामुळे भारतीयांसाठी एक उत्तम गाडी होऊ शकते. आता तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की ही कंपनी नवीन आहे, मग आफ्टर सेल सर्व्हिस कसे मिळणार किंवा पार्ट्सची उपलब्धता या साऱ्या गोष्टी कशा असणार. तर आता आपले जे मार्केटमधले मोठे मोठे प्लेयर्स आहेत त्यांच्याकडे यांचे शोरूम आहेत. म्हणजे आता ढोणे ग्रुप पुण्यातला सगळ्यात मोठा ग्रुप आहे, त्यांच्याकडे हे शोरूम आहे. त्यांची आफ्टर सेल सर्व्हिस प्रत्येक ठिकाणी चांगली आहे. म्हणजे किया जर बघितलं, स्कोडा बघितलं, त्यांचं रॉयल एनफिल्ड आहे, या ठिकाणी खूप चांगली सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. इथे देखील तुम्हाला चांगली सर्व्हिस मिळेल, त्यामुळे त्याचा अजिबात इश्यू नाही आहे. गाडी जी आहे ती व्हॅल्यू फॉर मनी आहे, त्यामुळे चांगलं पॅकेज भारतीयांसाठी होतं. सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. असेच व्हिडिओ बघायचे भविष्यात Auto Helper मराठीला फॉलो नक्की करा. जय महाराष्ट्र.